उदगीर तालुक्यातील डिग्रज पाटी उदगीर लातूर रोडवर तेवीस रोजी सहा वाजण्याच्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत अकरा लाखाच्या गुटख्यासह एकूण अठरा लाखाचा मुद्देमाल जप्त करून तिघा आरोपींवर चोवीस जून रोजी सोमवारी पाच वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की डिग्रज पाटीजवळ एम एच तीन बी सी पंधरा अठ्ठ्याण्णव या क्रमांकाची कार व एम एच चौदा सी एस एकोणनव्वद चौतीस या दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये अकरा लाखाच्या गुटख्याची वाहतूक करीत असताना ग्रामीण पोलिसांनी अकरा लाखाचा गुटखा व सात लाखाच्या दोन कारसह एकूण अठरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर लातूर रोडवर दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला सुगंधी पान मसाला व तंबाखूजन्य गुटखा आरोपीने संगनमत करून बेकायदेशीर वाहतूक करून अन्न सुरक्षा आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई या लोकसेवकाने जनहितार्थ काढलेला आदेश अधिसूचना क्रमांक आसू म आ चारशे शहाण्णव सात दिनांक अठरा जुलै दोन हजार तेवीस याची माहिती असूनही कायद्याचे उल्लंघन केले. या प्रकरणी police head constable Ram Vishwambhar Bansode यांच्या फिर्यादीवरून आरोपी रहमत अली कटुबिया सय्यद, राहणार मलिकापूर, तालुका परळी, जिल्हा बीड, आबेद सालार शेख, बरकत नगर, परळी, जिल्हा बीड, फेरोज लतीफ अब्दुल, मिलिंद नगर, परळी, जिल्हा बीड यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न चोवीस कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठावीस, चौतीस भादवीप्रमाणे चोवीस जून रोजी सोमवारी पाच वाजता उदगीरप्रमाणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या आदेशाने अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तारो हे करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.